उलुपी नावाची सुंदरी अर्जुनाकडे पाहतच राहिली, त्याच्याकडे आकर्षित झाली, त्याला नागलोकी घेऊन गेली. ही उलुपी म्हणजे नागाची कन्या, ही फार सुंदर होती. अर्जुन पण तिच्याकडे आकर्षित झाला. मात्र तो म्हणाला, माझ्याकडून अपराध घडला आहे. आम्हा पाच पांडवांची पत्नी द्रौपदी, आम्ही अशी व्यवस्था केली आहे की एक बंधू द्रौपदी सोबत एकांतात असताना दुसऱ्याने तिथे जाऊ नये अथवा 12 वर्ष वनवास भोगायला जावं. माझा ज्येष्ठ बंधू युधिष्ठिरासोबत द्रौपदी एकांतात असताना चुकून का होईना मी तिथे गेलो, त्यामुळे मी वनवास भोगतोय. मला ब्रह्मचर्य पाळणं आवश्यक आहे. उलुपी विचार करून म्हणाली, 12 वर्ष ब्रह्मचर्य द्रौपदीच्या बाबतीत पाळावं असं हा नियम मला तरी सांगतो, इतर स्त्रियांच्या बाबतीत नाही. अर्जुनालाही ते पटलं. त्यांनी काही काळ एकत्र घालवला. उलुपीला अर्जुन गंगेत स्नान करताना दिसला होता. तिथूनच तिने त्याला नागलोकी नेलं होतं. अर्जुनासोबत आनंदमय काळ तिने व्यतीत केला. म्हणून उलुपीने खुश होऊन अर्जुनाला वर दिला की तू पाण्यामध्ये सर्वत्र विजयी होशील, सगळे जलचर तुला वश होतील. लवकरच अर्जुनावर ती वेळ आली. वनवासादरम्यान एकदा एका नदीमध्ये स्नान करत असताना अर्जुनाचा पाय एका सुसरीने पकडला. उलुपीचा वर लगेचच कामी आला. अर्जुन सुसरीला घेऊन पाण्याबाहेर आला. अर्जुन वाचला, पण घडलं वेगळंच. ती सुसर अचानक रूप बदलून अप्सरेसारखी सुंदर दिसू लागली. अर्जुनाला कळेना. ती म्हणाली, मुळात मी वर्गा नावाची अप्सरा आहे. मला आणि माझ्या 4 मैत्रिणींना एका ऋषींचा अपमान केल्यामुळे सुसर होऊन पडण्याचा शाप मिळालाय. आम्हाला आमच्या चुकीची जाणीव झाल्यावर उशाप सुद्धा मिळाला की यातून आमची एक पुरुष मुक्तता करेल. याचा अर्थ तो तूच आहेस. माझी मुक्तता तू केलीस, त्याप्रमाणे माझ्या मैत्रिणींची सुद्धा मुक्तता कर. तुझे खूप खूप आभार. तिच्या सांगण्यावरून अर्जुनाने बाकी सुसरींची सुद्धा मुक्तता केली. त्या पुन्हा आपल्या मूळ अप्सरेच्या रूपात आल्या, पुन्हा आनंदी झाल्या. त्यांना जाणवलं, आपण आपल्या सौंदर्याच्या अहंकारामुळे ऋषींना त्रास दिला, त्याचा परिणाम आपल्याला भोगावा लागला. बाह्य सौंदर्य हे तात्पुरतं असतं आणि ते क्षणात नष्ट होऊ शकतं. हेच ही गोष्ट आपल्याला सांगते, नाही का? व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करून पुढे जाऊ. पुढे या प्रवासात अर्जुन चित्रांगदा नावाच्या तरुणीला भेटला. चित्रवाहन नावाच्या राजाची ही मुलगी. चित्रवाहन राजाने अर्जुनाला अट घातली की तुम्हा दोघांपासून जो पुत्र होईल तो राज्याच्या वृद्धीसाठी इथेच राहावा. अर्जुनानेही तसं कबूल केलं. अर्जुनाला चित्रांगदेपासून पुत्र झाला. हा पुत्र चित्रांगदेकडेच राहिला. आता अर्जुनाची गाठ पडली ती भगवान श्रीकृष्णाशी. ते दोघेही द्वारकेमध्ये होणाऱ्या उत्सवात सहभागी होण्यासाठी गेले. तिथे अर्जुनाला दागिन्यांनी मढलेली एक तरुणी दिसली. श्रीकृष्णाने अर्जुनाच्या नजरेतच ओळखलं. श्रीकृष्ण हसून म्हणाला, जिच्यावरून तुझी नजर हटत नाही ती माझी बहीण सुभद्रा.
काही दिवस गेले. अर्जुनाने योग्य संधी साधून सुभद्रेला रथात बसवलं आणि सुभद्रा हरण करून वायुवेगाने तिथून निघाला. द्वारका खवळून उठली. श्रीकृष्णाचा बंधू बलराम चिडला. श्रीकृष्णाच्या आज्ञेची सगळे वाट बघत होते. श्रीकृष्ण मात्र शांत होता. त्याला अर्जुनासोबतचा संवाद आठवला. अर्जुनाने आपला प्रिय मित्र श्रीकृष्णाकडे सुभद्रेशी विवाह करण्याची इच्छा व्यक्त केली. श्रीकृष्ण म्हणाला, स्त्री स्वभाव मुळातच चंचल असल्यामुळे स्वयंवराच्या वेळी ती तुलाच वर म्हणून माळ घालेल हे खात्रीने सांगता येत नाही, त्यामुळे तू तिचं हरण कर. त्यामुळे श्रीकृष्णाच्या सांगण्यावरूनच अर्जुनाने सुभद्रा हरण केलं. मात्र श्रीकृष्णाने इथे तसं काहीच दर्शवलं नाही. या भगवंताला नमन करून कमेंटमध्ये जय हरी नक्की लिहा. सर्वांना उद्देशून भगवान श्रीकृष्ण म्हणाले की अर्जुनाने जे केलं आहे ते एका वीराचंच काम आहे. अर्जुनाला जिंकणं शक्य नाही. उलट असा विचार करा की माझी बहीण ही अजिंक्य अशा अर्जुनाची पत्नी झालीये, त्यामुळे अर्जुन आणि सुभद्रेचं आपण प्रेमाने स्वागत करायला हवं. त्यांना घेऊन आपण सगळेच खांडवप्रस्थाला जाऊया. अर्जुनाचा वनवास देखील आता संपत आलाय. अखेर श्रीकृष्णच तो. या भगवंताचं म्हणणं सगळ्यांनाच पटलं. काही क्षणांपूर्वी जे अर्जुनावर चिडले होते त्या अर्जुनाचंच मनापासून आदरातिथ्य करण्यात सगळेजण आता दंग झाले. अर्जुनाचा वनवास संपला. सगळे खांडवप्रस्थाला आले. द्रौपदी अर्जुनाची वाट पाहत होती. अर्जुनासोबत सुभद्रा होती. द्रौपदी लटक्या रागाने अर्जुनाला म्हणाली, एका दोरीने सामान बांधता येतं, पण त्याला दुसरी दोरी बांधली तर पहिली दोरी सैलच पडणार. या नव्या प्रेमामुळे माझ्यावरचं प्रेम देखील कमीच झालं असेल. अर्जुनाने मोठ्या कष्टाने द्रौपदीची मनधरणी केली. अखेर सुभद्रा आणि द्रौपदी यांची भेट झाली. द्रौपदीने सुभद्रेला आलिंगन दिलं आणि म्हटली, तुझा पती हा शत्रुरहित असो. द्रौपदीच्या सांगण्याचा आशय असा की तुझ्या पतीच्या मनात सापत्न भाव कधीही येऊ नये. आपल्यावरही अर्जुनाने तितकंच प्रेम करावं असाच द्रौपदीचा त्यामागे भाव असावा, नाही का? कुंतीने देखील सुभद्रेचं कौतुक केलं. सुभद्रेला अर्जुनापासून अभिमन्यू नावाचं पुत्ररत्न झालं. या अभिमन्यूचा अर्थ काय? अभि म्हणजे निर्भय आणि मन्युमान म्हणजे अतिशूर. भविष्यात त्याने आपलं नाव सार्थ करून दाखवलं. कौरव पांडव युद्धाच्या वेळी चक्रव्यूह तोडून जाणारा हाच तो वीर अभिमन्यू. द्रौपदीला देखील 5 पांडवांपासून 5 पुत्र झाले. द्रौपदीला युधिष्ठिरापासून प्रतिविंध्य नावाचा मुलगा झाला. द्रौपदी आणि भीमाला सुतसोम झाला. अर्जुनापासून द्रौपदीला श्रुतकर्ता नावाचा पुत्र झाला. नकुलापासून तिला शतानिक आणि सहदेवापासून श्रुतसेन झाला. एक दिवस अर्जुन आणि भगवान श्रीकृष्ण हिंडत हिंडत खांडववनात पोहोचले. तिथे एक याचक आला. त्याला प्रचंड भूक लागली होती. तो म्हणाला, मी अग्नी आहे आणि माझी भूक खांडव वन जाळूनच पूर्ण होईल.
इंद्राचा मित्र तक्षक नावाचा सर्प या वनात राहतो आणि इंद्र या सगळ्यांचं संरक्षण करतो. त्यामुळे मला हे वन जाळता येत नाही. श्रीकृष्ण अर्जुन अग्नीची मदत करण्यासाठी तयार झाले. खांडव वन पेट घेऊ लागलं. इंद्राला हे समजलं. इंद्रासह अनेक देव अर्जुन आणि श्रीकृष्णाशी लढू लागले. मात्र प्रत्यक्ष श्रीकृष्ण असताना आणि अर्जुनासारखा योद्धा असताना त्यांना हरवणं शक्य नव्हतं. इंद्राने पर्जन्यवृष्टी केली. त्याला उत्तर म्हणून अर्जुनाने बाणांनी संपूर्ण वनच झाकून टाकलं. अग्नीला त्याचं काम करू दिलं. एक क्षण असा आला की इंद्रालाही आपल्या मुलाच्या म्हणजेच अर्जुनाच्या युद्ध कौशल्याचं कौतुक वाटलं. अर्जुन म्हणजे कुंतीला इंद्रापासून झालेला मुलगा. पांडवांचे जन्म नक्की कसे झाले हे आपल्याला महाभारत जीवन सूक्त या आपल्या सिरीज मधील व्हिडिओज मध्ये पाहायला मिळेल. नक्की बघा. तर अर्जुनाने आपल्या वडिलांशीच युद्ध केलं आणि त्यात तो जिंकला सुद्धा. वडिलांनाही कौतुक वाटावं असाच अर्जुनाचा पराक्रम होता. युद्ध थांबेना, त्यामुळे आकाशवाणी झाली, इंद्रा, तू ज्या तक्षकाचं रक्षण करण्यासाठी झटतो आहेस तो तक्षक केव्हाच खांडववन सोडून निघून गेलाय. तू युद्ध करणं थांबव. श्रीकृष्ण अर्जुनाला तू जिंकू शकत नाहीस. जिथे श्रीकृष्ण आहे तिथे पराजय होणार नाही. इंद्राने युद्ध थांबवलं. अग्नीने पोट भरेपर्यंत वन जाळलं. तो समाधानी झाला. अर्जुनाला अनेक शस्त्रांची प्राप्ती होईल असा वर त्याने दिला. श्रीकृष्णाचा अर्जुनावर नेहमी स्नेह राहील असा वर त्याने श्रीकृष्णाला सुद्धा दिला. तेवढ्यात त्या वनातून मयासूर नावाचा राक्षस धावू लागला. अग्नी त्याला संपवायला निघाला. तोच मयासुराने अर्जुनाकडे धाव घेतली. तो अर्जुनाला शरण गेला. अर्जुनाने त्याला अभय दिलं. सगळेच राक्षस वाईट नसतात, वृत्ती वाईट असते. वाईट वृत्ती गळून पडली की राक्षस सुद्धा चांगली कामं करू शकतात. इथे तसंच काहीसं झालं का? हा मयासूर तसाच होता का? हा पांडवांच्या उपयोगी पडणार होता का? पुढे काय घडलं हे जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. द्रौपदी आणि पांडवांच्या पूर्वजन्मीची कथा जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. रामकृष्ण हरी.